नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. कालचा आमचा मुक्काम पुजदा या ठिकाणी होता आणि पुजदेकर बाबा हे माझ्या आबांचे गुरुबाबा आहेत आणि त्या ठिकाणचं विशेष महत्त्वाची जी काही नमस्कारी मूर्ती आहे ना, ती मूर्ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पॉज करून तुम्ही ही सगळी माहिती वाचून घेऊ शकतात आणि हीच आहे ती मूर्ती, ही पूर्ण नमस्कारी मूर्ती आहे. रात्री आम्हाला मुक्कामाच्या ठिकाणी इथं पुजद्याला यायला 11 वाजले होते आणि त्यावेळेला सगळे बाबा आई यांनी आमच्यासाठी जेवण वगैरे बनवलं आणि आम्ही त्यावेळेला जेवण केलं आणि एवढे सगळेजण आम्ही आलो होतो. तुम्ही विचार करा की इतकी सगळी गाडी भरून आली, त्यांचंवालं वेळेवर जेवण बनवणं हे करणं म्हणजे, आणि आमच्या आधीच 40 लोकांची गाडी त्यांच्याकडे भरून आलेली होती, एवढ्या सगळ्यांचं त्यांनी आधी केलेलं होतं. तर आपण फक्त त्यांचेवाले कष्ट किती असतात ते पाहू शकतो. तर आता आम्ही निघणार होतो सगळे आणि मंदिराच्या अगदी समोर, मार्गाच्या समोरच राजवाडा होता, खूप जुन्या असा. तर म्हटलं तो पण तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून चला आता तुम्हाला मी दाखवते आहे राजवाडा. राजवाडा आहे का बा?
हो हो.
चक्रधर स्वामीचा.
हं?
आहे तसेच आहेत म्हटलं.
बघ ना, अरे आरसा, ड्रेसिंग टेबल केवढा भारी आहे.
ड्रावर वगैरे सगळं आहे तसंच आहे एवढ्या दिवसात ना.
बघ ना, ते स्वच्छता ठेवतात ना ते. तिजोरी कुठे?
हे बघ इकडे.
हे तिकडं तिजोरी. हो.
हे ग, हे काय
इकडे मध्ये ग.
नाही ना.
अगं किती छान होतं. राणा सिरियल मध्ये नाही का?
हा, राणाच्या सिरियल मध्ये तसं.
छोटासा देवारा आहे अजून.
वाव, देवघर पण सुंदर आहे ग.
वरती पण घे. पाळणा वगैरे सगळं अगदी जसं तसं म्हणजे इकडे वापर नाही वाटतं त्यांचा ना.
इकडे वरती वरचं पूर्ण बॅकग्राऊंड नाही ना ग, कोणी राहत नाही इथे, फक्त वॉचमन
मंगळी
बंद करून ठेवतात.
फक्त वॉचमन राहतात
हो ना, साफसफाई करायला.
वरतून हे गॅलरी भारी ना.
हो ना, आता तिकडनं गेला होता बघ.
वरती जायचं का?
हो, नाही, त्यांनी नाही म्हटलं.
नाही म्हटलं त्यांनी.
नाही, तिथे आपल्याला परवानगी नाही.
हे छान राहतं, पण पूर्ण फॅमिली एका ठिकाणी मिळते या अशा पोर्चमध्ये.
ते त्यांच्या राजस्थानमध्ये देवघर पण हे जुनं बांधकाम वगैरे.
ही त्यांची बैठक असेल हं? त्यांची पिढी नाही का? कोणतं म्हणते तू घेऊन?
असं पूर्ण बॅकग्राऊंड घेऊन आता.
हो हो. का ग?
अय प्रीती ताई,
हो. आरू मला घेशील का? मी नाही येत मग व्हिडिओ मध्ये. तू येतेच आहे ना.
हे बघ, हे पूर्ण वाड्याचे बॅकग्राऊंड.
तर हा होता देशमुखांचा राजवाडा. आणि त्याच्यानंतर हे समोर पण बघू शकताय तुम्ही, मोठे मोठे असे हे सगळे राजवाडे आहेत. हे काही दाखवायला वेळ मिळाला नाही म्हणून मी बाहेरूनच तुम्हाला एक क्लिप दाखवून देते आहे. आणि जी आपण मंदिरामध्ये मोठी नमस्कारी मूर्ती बघितली ना, तर ती नमस्कारी आधी कुठं होती आणि तिथला महिमा काय होता, तर ते तिकडच्या मंदिरात आपण आता जाणार आहोत.
आता आपण पुढे तुम्ही पुढे पाय गेल्या मागे राहिलो.
आहे का? तर गेला गायब.
कॅमेरा धरते.
आले तुम्ही सगळेजण आले इथे आजूबाजूला.
हो.
तू ग? होय. ते पण येते ना इथं.
मावशीला.
हा.
म्हणून त्यांनी 2000 वर्षापूर्वी श्रीकृष्ण महाराजाची मूर्ती एक तयार केली आणि त्या मूर्तीची इथं स्थापना केली या ठिकाणी. आता ती मूर्ती तुम्हाला नमस्कार केली असेल आश्रमामध्ये, मंदिरात जी मूर्ती आहे ती मूर्ती आहे. त्या मूर्तीची इथं स्थापना केली. स्थापना केल्यानंतर मग आपला धर्म त्यावेळेस नव्हता, आपल्या धर्माला 800 वर्षे झाले. श्री प्रभू श्री चक्रधर स्वामी आले तेव्हा पुन्हा आपल्या धर्माचा उदय झाला. मग इथं मागचं जे आता तुम्ही स्थान केलं, मागच्या स्थानावर पुजाऱ्याचं घर होतं. समोरच्या स्थानावर पुजाऱ्यांनी श्री गुरु महाराजांना आंघोळ घातली आणि मागच्या स्थानावर मादळी मर्द म्हणजे वारोगाना झाली आणि वस्त्राचा स्वीकार केला. श्री गुरु महाराज इथं 800 वर्षापूर्वी आले, रिद्धपूर अंतोरा शिराळा मार्गे इथं आले. इथं आल्यानंतर इथं आसन झालं, इथं आसन झालं श्री गुरु महाराजांचं आणि पुजाऱ्याच्या मुलांनी उपहार आणला. कशाकरिता? मूर्तीकरिता.
हो.
तर श्री गुरु महाराज उठले आणि त्याच्याजवळचा उपहार घेतला आणि स्वतः खाऊन घेतला. त्यानंतर स्वामी इथं बसले. इथं बसल्यानंतर पुजाऱ्यांनी ऊस आणि केळी आणली, तर त्या ऊस आणि केळी त्यांनी प्रसाद केला आणि भक्तजन आणि पुजाऱ्याला तो प्रसाद दिला. त्यानंतर इथून उठले आणि मूर्तीजवळ आले आणि मूर्तीसोबत खेळ केला.
हो.
मेली तुझे नाकू आहे, कानू आहे, डोळू आहे, हातू आहे, पाव असा पूर्ण त्या मूर्तीला संबंध दिला. ती जी मूर्ती आहे ती संपूर्ण मूर्ती श्री गुरु महाराजांची पूजनीय नमस्कारी आहे.
हो. हो. स्पर्शनीय.
जशी ती मूर्ती नमस्कारी आहे अशी ती चमत्कारी सुद्धा आहे. त्या मूर्तीला आपण जर श्रद्धापूर्वक विडा अर्पण केला तर 6 महिन्यात आपली मनोकामना पूर्ण होते. आजही त्या मूर्तीची एवढी ख्याती आहे. श्री बाबू महाराजांना श्री गुरु पुजाऱ्यांनी इथून मग घरात नेलं, तिथं आंघोळ घातली आणि मादनी जेवण केलं. जेवण केल्यानंतर श्री गुरु महाराज इथून मातोग्रामला गेले.
मातोगराव.
मातोग्रामला गेले, इथून मातोग्रामला गेले. 600 वर्षापूर्वी हे मंदिर पडलं. इथं भव्य मोठं मंदिर होतं, ते मंदिर पडलं. मग शिराळ्याचे काही लोक आले रात्र्यानं आणि ती मूर्ती घेऊन, इथून मूर्ती काढली आणि घेऊन जात होती. ती मूर्ती आता ज्या ठिकाणी आहे तिथपर्यंत गेली.
हो.
तिथं गेल्यानंतर मूर्ती समोर जात नव्हती.
नाही.
त्यावेळेस ट्रक ट्रॅक्टर काही नव्हती, बैलबंडी होती. बैल काही ओढत नव्हती, म्हणून मग त्यांना बैल थकले म्हणून 4 बैल लावले, 6 लावले, 12 बैल लावले, परंतु बैलबंडी ते जागेवरून हालत नव्हती. म्हणून त्यांनी ती मूर्ती तिथं ठेवून दिली आणि ती निघून गेली. अशी ती मूर्ती नमस्कारी आहे आणि चमत्कारी आहे. श्री गुरु महाराजांचा त्या मूर्तीला संबंध असल्यामुळे हे पाचही स्थान आणि ती मूर्ती श्री गुरु महाराजांची अति महत्वाची आहे. आणि अशी मूर्ती आपल्या भारतामध्ये, आपल्या पंथामध्ये कुठेही तुम्हाला नमस्कारायला मिळत नाही, अशी ती मूर्ती आहे. एवढी एक आजपर्यंत पाहिली का एवढी मोठी, एवढी मूर्ती आणि नमस्कारी मूर्ती कुठे नाही, रिद्धपूरला सुद्धा मूर्ती नाही आहे. अशी त्या मूर्तीची लीळा आहे. श्री गोविंद
प्रभू महाराज की जय.
असं पडलेलं आहे. आता त्या मूर्तीला गोपिराज बाबा म्हणून समजतात.
गोपीराज बाबा
गोपिराज बाबा म्हणून संबोधतात.